आम्ही पास असताना आम्हाला परत व्हेरिफिकेशन वगैरे या फॉर्मची फी भरावी लागते. तर कॉलेज कॉलेज कॉलेजचे प्रिन्सिपल वगैरे यांनी आमची विनंती स्वीकारावी आणि आम्हाला चांगले मार्गदर्शन द्यावे.
या प्रसंगी युवा सेनेचे पंकज गोरे यांनी सांगितले की
बी एस सी फर्स्ट इयरचा रिझल्ट काही दिवसांपूर्वी लागला. त्यामध्ये मिनरॉलॉजी हा जो विषय आहे, म्हणजे रिझल्ट सगळ्या विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या वेबसाईटवर बघितला असता त्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना मिनरॉलॉजी हा विषय पास होता, परंतु का काही दिवसानंतर उमवीतर्फे पुन्हा वेबसाईटवर हा रिझल्ट टाकण्यात येत असतो. म्हणजे महाविद्यालय तिकडे वर रिझल्ट पाठवणार, त्यानंतर ते इकडे बी एस सी फर्स्ट इयरचा रिझल्ट त्यांच्या वेबसाईटवर टाकतात. तर उमवीच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांनी पुन्हा रिझल्ट बघितला असता त्यांना म्हणजे मिनरॉलॉजी ह्या विषयामध्ये फेल दाखवण्यात आली. म्हणजे एका विद्यार्थ्याचा हा प्रॉब्लेम नाही, सर्व म्हणजे सत्तर ते ऐंशी मुलांचा हा प्रॉब्लेम, म्हणजे त्यांना मिनरॉलॉजी या विषयामध्ये फेल दाखवण्यात आले. मग ह्या विद्यार्थ्यांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे धाव घेतली आणि आम्हाला याच्यात काहीतरी न्याय मिळवून द्या अशा प्रकारची मागणी त्यांनी आमच्याकडे केली. संबंधित प्राचार्यांना आम्ही या संदर्भात कॉन्टॅक्ट केला आहे. प्राचार्य बाहेर आहे, आता ते थोड्याच वेळात इथे येणार आहेत. त्यांच्याशी त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही बैठक घेतली आहे, परंतु विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की जर आमची यात चूक नाही, वेबसाईटवर कॉलेजच्या वेबसाईटवर जर त्यांना पास दाखवलेले आहे आणि जर जळगाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या मार्फत ज्या वेबसाईटवर निकाल दाखवला जातो त्यात त्यांना फेल दाखवत आहेत, तर यात चूक कोणाची? तर ही चूक एक तर कॉलेजच्या महाविद्यालय प्रशासनाची असेल किंवा मग उमवीची असेल. मग त्यासाठी विद्यार्थ्यांना जो रिझल्ट महाविद्यालयाच्या वेबसाईटवर सुरुवातीला दाखवण्यात आला तोच रिझल्ट उमवीच्या वेबसाईटवर दाखवण्यात यावा अशा प्रकारची आमची ही मागणी आता कुलगुरू आणि परीक्षा नियंत्रकाकडे आहे. आम्ही आता दोन मिनिटापूर्वी परीक्षा नियंत्रकांना कॉन्टॅक्ट केलाय, गुजराती सरांना, ते म्हणजे आम्ही या संदर्भात माहिती घेऊन आपणास कळवतो आणि जो महाविद्यालयाच्या वेबसाईटवर रिझल्ट दाखवण्यात आलेला असेल तोच उमवीच्या वेबसाईटवर दाखवला गेला पाहिजे हे आहे म्हणे. आणि विद्यार्थ्यांना यासाठीचा लागणारा भुर्दंड म्हणजे कालच्या बैठकीत ज्या प्रकारे त्यांना तीनशे साठ रुपये भरून फोटोकॉपी काढा आणि महिनाभरानंतर तुमचा तोच रिझल्ट येईल, म्हणजे हा एक प्रकारे विद्यार्थ्यांची चूक नसताना त्यांना हा तीनशे साठ रुपये भुर्दंड आहे. आम्हाला आम्हाला त्यालाही विरोध आहे. जर विद्यार्थ्यांची चूक असती तर त्यांनी भुर्दंड भरला असता, पण यात विद्यार्थ्यांची चूक नाही तर त्यांना भुर्दंड त्यांच्याकडून घेण्याचा संबंध काय येतो? म्हणून प्राचार्यांना सांगितलेलं आहे की आपण हा निकाल जो वेबसाईटवर महाविद्यालयाचा लागला तोच निकाल उमवीच्या याच्यावर लागावा आणि विद्यार्थ्यांना बिना भुर्दंड बसता त्यांना न्याय मिळावा अशा प्रकारची आम्ही मागणी आता प्राचार्यांकडे केलेली आहे.
धुळे जिल्ह्यातील असलेले बेहेड गावातील बेहेड गट नंबर एकशे चोपन्न मधील रोजगार हमी योजनेतील सिंचन विहीर गायब असल्याचा आरोप बेहेड येथील रहिवासी सतीलाल पाटील यांनी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते उपोषणास बसले आहे. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील असलेले बेहेड गावातील गट नंबर एकशे चोपन्न मधील रोजगार हमी योजनेतील सिंचन विहीर मंजूर झाली, मात्र बनावट सातबारा उतारा कागदपत्रे तयार करून शासनाची दिशा.